CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
डॉक्टर सुनीता पोटे यांनी गर्भवती महिलांचे ओटीभरण करून जोपासली परंपरा. डॉक्टर सुनीता पोटे यांनी गर्भवती महिलांचे हळदी कुंकू व ओटी भरून तसेच गर्भसंस्कार, आहार, व्यायाम यावर मार्गदर्शन करत भारतीय परंपरा जोपासली आहे. आधुनिक जीवनशैलीत गर्भवती महिलांनी विशेष काळजी घेण्याची गरज असल्याचे प्रतिपादन या प्रसंगी डॉक्टर सुनीता पोटे यांनी केले. तसेच महिलांना नॉर्मल डिलिव्हरीच्या काही टिप्सही दिल्या. राही फाउंडेशनच्या वतीने मीरा नर्सिंग होम येथे कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. या प्रसंगी पर्यावरण समिती भारत यांच्या वतीने आदर्श माजी सरपंच जिजाताई दुर्गे, आदर्श माजी सरपंच मंगलाताई कवठाळे, माजी नगर माननीय नगरसेविका कविताताई वाटमारे, मनीषाताई साळुंके, माधवी पटारे, सपनाताई बामनोटे तसेच डॉक्टर सविता सोनावणे मॅडम यांच्या हस्ते सर्व गर्भवती महिलांचे साडी देऊन ओटीभरण करण्यात आले. डॉक्टर संतोष पोटे यांच्या मातोश्री यांनी गर्भवती महिलांसाठी खास जुन्या पद्धतीचे पाळणे म्हणून सुसंस्कृत पिढी निर्माण करण्याचा मोलाचा उपदेश केलाय. सिटी इंडिया न्यूजसाठी शिरूर तालुका उपसंपादक शकील मणियार.